मला पालकमंत्री करा अशी लाचारपणे आणि लोचटपणे मागणी काही मंत्री करत आहेत. कशासाठी हवं मला पालकमंत्रीपद? अरे जिथं दिलं तिथं काम करा ना, राज्य आपलं आहे ना. पण खास काहीतरी कारणासाठी मला पालकमंत्रीपद केलं पाहिजे ही भूमिका काही मंत्र्यांची दिसते आहे. आणि त्यांच्या या लाचारीमुळे, हा तर लाचारीच आहे की नाही एक प्रकारे, मला करा म्हणा. अरे स्वाभिमानानं पालकमंत्री झाला पाहिजे ना. पण लाचारीनं काय व्हायचं, नाही हो मला करा, नाही हो मला करा, मला सांभाळा, असं करत असताना काहीतरी हेतू जो आहे तो शुद्ध नसतो आणि त्यामुळे कुंभमेळ्याचे कामं काही रखडलेले दिसतात. पण पालकमंत्री असला म्हणजेच कुंभमेळ्याचे कामं केले पाहिजे असं नाही. ते जबाबदारी सरकारची आहे, प्रशासनाची आहे. तीन तीन मंत्री आज त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी द्यावी आणि कामाला वेग आणावा. नाहीतर मग त्या ठिकाणी वेळेवर जर कुंभमेळ्याचे कामं झाले नाही तर अनेक ठिकाणी अव्यवस्था, दूर आपल्या गैरव्यवस्था होण्याची शक्यता आहे.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.